नमस्कार, मी रोहित आठवले. कुंपणांची शेत खाण्याचा प्रकार नुकताच पिंपरी चिंचवडमध्ये उघडकीस आलेला आहे. 2-2.25 कोटी रुपयाचं ड्रग्ज विक्रीचा प्रयत्न करणाऱ्या एका युवकाला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर रक्षक चौकामध्ये त्याला ताब्यात घेतल्यानंतर तपासात एक अत्यंत धक्कादायक बाब पुढे आली आणि ती धक्कादायक बाब अशी होती की निगडी पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असणारा एक पोलीस फौजदार विकास शेळके यांनी हे MD drugs त्याला विक्रीसाठी उपलब्ध करून दिल्याचं समोर आलं. एवढा मोठ्या प्रमाणामध्ये 2-2.25 किलो ड्रग्ज जर एक फौजदार उपलब्ध करून देत आहे, यानंतर एकच खळबळ उडाली होती. त्यामुळे पोलीस अतिवरिष्ठ अधिकाऱ्यांनी यावरचा तपास जेव्हा सुरू केला तेव्हा त्याच्यामधनं निगडी भक्तिशक्ती चौकामध्ये 27 फेब्रुवारीच्या रात्री नाकाबंदी करण्यात आली होती. त्या नाकाबंदीमध्ये देहूरोड ते निगडी या दरम्यान एक पोतं रस्त्यावर पडलेलं कॅब चालकाने उचलून आणून नाकाबंदी दरम्यानच्या तेथील पोलिसांना दिलं. त्यावेळेस या पोलिसांनी त्याचा पुढील तपास करण्याऐवजी PSI Shelke, फौजदार शेळके याने त्याच्या हॉटेलचा कामगार असलेला नमामी झा याला बोलवून ते MD drugs विक्रीसाठी बाजारात उपलब्ध करण्यासाठी तयारी सुरू केली होती. नमामी झा यांनी जेव्हा हे ड्रग्ज विक्री करण्यासाठी ग्राहक शोधायला प्रयत्न केला तेव्हा पोलिसांचाच एक खबऱ्या असणाऱ्या व्यक्तीपर्यंत तो पोहोचला आणि त्या खबऱ्याने पोलिसांनाही माहिती दिली की एक व्यक्ती 2-2.25 कोटी रुपयाचं MD drugs घेऊन विक्रीसाठी रक्षक चौक परिसरामध्ये विशालनगर या भागामध्ये आलेला आहे. पोलिसांनी सापळा रचून जेव्हा त्याला पकडलं तेव्हा त्या चौकशीमध्ये थेट फौजदाराचं नाव पुढे आल्यानंतर राज्यभर एकच गोंधळ उडाला होता. तपासामध्ये अनेक धक्कादायक बाबी गेल्या 24 तासामध्ये पुढे येत आहेत. निगडी ते देहूरोड हा जो पट्टा आहे म्हणजे पुणे मुंबई जुन्या महामार्गावरती हा एखादी गाडी जात असताना, प्रवास करत असताना नाकाबंदी सुरू असल्याचे समजल्यामुळेच बहुधा कोणीतरी ते फेकून दिलं असावं किंवा खरंच ते ट्रकमधनं, टेम्पोमधनं किंवा कोणी जात असताना ते पडलंय का ह्याचा तपास सध्या सुरू आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची बाब ही आहे, एकीकडे कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी असेल किंवा शहरातून अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवण्यासाठी सर्व पातळ्यांवरती पोलीस काम करत असताना स्वतः एक फौजदार दर्जाचा अधिकारीच रस्त्यात सापडलेलं ड्रग्ज एक कॅब चालक, त्याला देखील याची कल्पना होती की कसलं पोतं आहे, काय आहे, रस्त्यात पडलेली एक वस्तू म्हणून त्यांनी ते आणून दिलं आणि त्यांनी ते आणून दिल्यानंतर त्याचा तपास पुढचा करणे गरजेचा असताना त्याची विक्री करण्याच्या प्रयत्नामध्ये तो पकडला गेलेला आहे. आत्तापर्यंतच्या एकंदरीत या सगळ्या गोष्टींमध्ये 45 किलो म्हणजे सुमारे आंतरराष्ट्रीय बाजारानुसार 45 कोटी रुपयांचे MD drugs त्याच्याकडून जप्त करण्यात आलेला आहे आणि त्याचा जो नमामी झा आहे किंवा तो फौजदार विकास शेळके आहे त्यांची आता सर्व वरिष्ठ पातळीवर चौकशी चालू आहे.
यामध्ये सांगवी पोलीस ठाण्याचे API Patil व त्यांचा स्टाफ हा सांगवी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नाईट पेट्रोलिंग करीत असताना त्यांना एका इसमाच्या हालचाली संशयास्पद वाटल्या. त्याबाबत त्यांनी इन्क्वायरी केली असता त्याच्याकडून 2 किलो 20 ग्रॅम MD हा मेफेड्रॉन ड्रग्ज मिळून आला. त्यावरती त्यांनी सदरबाबत गुन्हा दाखल केला. सांगवी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला, त्याला अरेस्टही करण्यात आली. त्यानंतर सदरचा गुन्हा हा तपासाकरता अँटी नार्कोटिक सेल पिंपरी चिंचवड इकडे वर्ग करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत असताना त्या ठिकाणी त्याच्या जो आरोपी अरेस्ट करण्यात आलेला आहे निनामी झा, हा मूळचा बिहारचा आहे. इथं हॉटेलचा व्यवसाय करतो. त्याच्याकडं डीपमध्ये इन्व्हेस्टिगेशन केले असता त्याच्याकडून आणखी 42 किलो 770 ग्रॅम हा मॅफेड्रॉन ड्रग्ज मिळून आला. तसेच सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये त्याच्या कनेक्शनमध्ये PSI विकास शेळके, जे निगडी पोलीस स्टेशन येथे कार्यरत आहे, त्यांचा सहभाग दिसून आल्या कारणाने सदर गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आलेली आहे. प्रायमाफेसी तपास आता या ठिकाणी आलेला आहे. यापुढेही तपास आमचा इन्व्हेस्टिगेशन चालू राहील. जसं जसं इन्व्हेस्टिगेशन पुढे जाईल तसं तसं आपल्याला माहिती कळवण्यात येईल. यामध्ये आम्ही 44 किलो 790 ग्रॅम हा मॅफेड्रॉन ड्रग्ज पकडण्यात आलेला आहे. याची किंमत आहे 44 कोटी 79 लाख रुपये.
एक पोतं रस्त्यात पडलेलं सापडलं आणि ते कॅब चालक आणून देतो आणि ते आणून दिल्यानंतर ते त्याचा तपास करण्याऐवजी त्याची विक्रीचा प्रयत्न केला जातो. या धक्कादायक बाबी समोर येत असताना तपासातून अन्य काही बाबी पुढे येण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलीस सर्व बाजूने चौकशी करत आहेत.